कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 star AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा हा आजचा पाचवा दिवस आहे आणि आज शिवसेनेच्या उबाठा गटाचे उमेदवार विनायक राऊत, जे गेली 2 टर्म इथे खासदार आहेत, ते आज अर्ज भरणार आहेत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आणि आम्ही देखील याच दौऱ्याचा कसा काय एकूण या पट्ट्यामध्ये काय प्रभाव आहे तो बघण्याचा आम्ही एक प्रयत्न करतोय. आता मी आहोत लांजामध्ये. लांजातलं एकूणच जर माहोल जर बघितला तर आज बहुतेक लांजाचा बाजार आहे, परंतु इथे कुठेही असं पक्षीय वातावरण किंवा लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण निश्चितच कुठे दिसत नाही. परंतु आम्ही आता ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथे सिंधुदुर्गातून मात्र एक कार्यकर्त्यांची मोठी फौज या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने रत्नागिरीच्या दिशेने निघालेली आहे. श्रीधर, आपण मगासपासून या प्रवासात आहोत, लांजामध्ये आपण आता थांबलेलो आहोत. एकूणच वातावरण काय रस्त्यावरती कुठेच लोकसभा निवडणुकीचं दिसत नव्हतं. तुझं काय अनुमान आहे एकूणच या आपण या आतापर्यंतच्या प्रवासात?
नक्कीच मॅडम, आपण पाहिलं असेल की लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर झालेला आहे सर्वात प्रथम, आणि त्याचे उमेदवार हे विनायक राऊत आहेत. आपण बघितलं तर सिंधुदुर्ग रत्नागिरी त्यांचे दौरे देखील प्रचाराचे सुरू झालेले आहेत आणि आज ते उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. एकंदरीत या सर्व तुम्ही म्हटल्याप्रमाणे की जो निवडणुकीचा आपण जर हे बघितलं तर कुठेही आपण आता सिंधुदुर्गातून इथपर्यंत येईपर्यंत कुठे आपल्याला म्हणजे निवडणुकीचं जे वातावरण पाहिजे ते निवडणुकीचं वातावरण कुठे दिसत नाही. आज आपले विनायक राऊत अर्ज दाखल करणार आहेत. या अर्ज दाखल करण्याकरिता सिंधुदुर्गातून मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहेत ते दाखल झाले आहेत. महाविकास आघाडीचेही कार्यकर्ते दाखल होत आहेत. एकीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, महायुतीत अजूनही संभ्रम आहे. अशा परिस्थितीत एक ही जी निवडणुकीचे वातावरण आहे ते म्हणावं तसं अजून ह्या मतदारसंघात तयार झालेलं नाही आणि लोकांच्या मनात देखील अजून संभ्रम आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला आहे. महायुतीचा उमेदवार कोण असणार? नारायण राणेंचं नाव चर्चेत आहे, रत्नागिरीतल्या किरण सामंतांचं नाव चर्चेत आहे. यापैकी कोण उमेदवार असणार याची उत्सुकता जशी विरोधी जे महाविकास आघाडी या पक्षाला आहे तशीच मतदारांना देखील आहे. आणि एकंदरीत ह्या निवडणुकीचा जर विचार केला तर आताची जी आजची जी परिस्थिती आहे ती तुम्ही म्हटल्याप्रमाणे की निवडणुकीचं वातावरण असलं तरी तो मतदार राजा जो आहे, मतदार राजाने काहीतरी डोक्यात ठेवलेलं आहे, कुठल्या तरी ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे ते त्याच्या डोक्यात बरोबर आहे. आता उमेदवारी दाखल आज विनायक राऊत करतायत आणि काही दिवसात महायुतीचा उमेदवाराकडूनही अर्ज दाखल होईल, त्याच्यानंतर खरं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे येत्या काही दिवसात जे निवडणुकीचं खरं चित्र आहे ते स्पष्ट झाल्याचं आपल्याला दिसेल.
नक्कीच येत्या काही दिवसात या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झाल्याचं दिसेल. श्रीधर, आपण थोडासा लांजात थांबलेलो आहोत, चहा घेऊया थोडासा आणि पुढच्या कार्यक्रमासाठी मार्गस्थ होऊया. या आपण आता लांजामध्ये आहोत, चहा घेण्यासाठी आम्ही देखील थांबलोय, परंतु ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहोत तिथे एक कार्यकर्त्यांची मोठी फौज, एक मोठी फळी, एक काही प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते खास उमेदवारी अर्ज भरण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना पाठिंबा देण्यासाठी रत्नागिरीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. माझ्याबरोबर बरेच लोक आहेत. श्रीधर, वैभववाडीतून सुद्धा खंदे समर्थक तिथे आपल्याला दिसत आहेत.
हॅलो.
काय सांगशील रावराणे साहेब, कशा पद्धतीने त्यांचा संवाद असेल, काय असेल, आपण बोलूया.
दादा, आज तुम्ही विनायक राऊतांचा फॉर्म भरायला आला, एकंदरीत कसं वातावरण, किती कार्यकर्ते आले सोबत आणि काय असेल?
वातावरण अतिशय चांगलं आहे, कारण हे आमचं उमेदवारी अर्ज म्हणजे विजयाची मिरवणुकीसाठी आम्ही सर्व चाललेलो आहोत. कारण अजूनही जो जगातला मोठा पक्ष म्हणून जो आज स्वतःला मिरवत आहेत त्यांना अजून या मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करता आला नाही. हीच विनायक राऊतांच्या, आमच्या उमेदवार आदरणीय विनायक राऊत यांच्या कामाची पोचपावती आहे. म्हणून आज आम्ही सर्व विजयी मिरवणूक काढायला चाललेलो आहोत.
सिंधुदुर्गातून किती कार्यकर्ते आले?
जवळजवळ 10 ते 15 हजार कार्यकर्ते हे आज सिंधुदुर्गातून येत आहेत. तिथे जवळजवळ नाही म्हटलं तरी 20 एक हजार, 15-20 हजार इथली असतील रत्नागिरीची. या आज फार मोठं उत्साहाचं वातावरण आहे. ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी ग्राउंड बुक केली आहे, 8-8 दिवसासाठी मैदानं बुक केली आहेत, सगळीकडे त्यांनी जे काय त्यांची व्यूहरचना केली ती केलेली आहे. तरी पण आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना फरक पडणार नाही. शिवसेना ही शिवसेनेच्या पद्धतीने मोठ्या जल्लोषात फॉर्म भरतील आणि विजयाचा मिरवणुकी काढतील.
महायुतीचा उमेदवार अजूनही घोषित झालेला नाहीये किंवा घोषित होऊ शकत नाही, म्हणजे अजूनही त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था आहे. आपण दररोज वेगवेगळे प्रवाह बघतोय, काय सांगाल या संदर्भात?
एक तर त्यांच्याकडे अजून त्यांना नक्की कोणाला करायचं आहे, कारण आज राणे हे पहिल्यांदाच 15 वर्षांनी, म्हणजे जे दीपक केसरकर हे नेहमी राक्षसाच्या गोष्टी सांगायचे आणि राणे राक्षस आहे म्हणून सांगत होते संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्या दीपक केसरकरांच्या घरी राणेंना जावं लागलं. ही सर्वात मोठी नारायण राणेंची शोकांतिका आहे की नारायण राणेंना स्वतःचं अस्तित्व समजले असं म्हटलं तर हरकत नाही आणि म्हणूनच ते दीपक केसरकरांच्या घरी गेले. अशा प्रकारे जर खरोखरच नारायण राणे हे कुठेतरी आता स्वतःच्या मुलांच्या अस्तित्वासाठी लढतायत असं हे वाटायला लागलेलं आहे. भारतीय जनता पक्षातून आपल्या मुलांना उमेदवारी मिळावी म्हणूनच राणे स्वतःच बळी देत आहेत राजकीय, असं म्हटल्यास हरकत नाही. किरण सामंत, उदय सामंत हे दोघं भाऊ हे स्वतः त्यांच्या अस्तित्वासाठी लढतायत आणि हे यांच्यापैकी कोणालाही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या नागरिकांचं, जिल्ह्यावासियांचं पडलेलं नाही. हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी दोन्ही कुटुंब लढतायत आणि स्वतःचं अस्तित्व टिकावं, स्वतःचा एम्पायर व्यवसायाचं उभं राहावं यासाठी या राणे परिवार आणि सावंत परिवाराची लढाई चालू आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा या दोघांमध्ये भूमिका महत्वाची घेतोय की कुठेतरी स्वतः कार्यकर्ता हा जुना कार्यकर्ता जो आहे हा कुठेतरी अडचणीत आलेला आहे भाजपचा, आणि तो भाजपचा कार्यकर्ता हा नक्कीच शिवसेनेच्या निष्ठावंत उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या मागे उभा राहील याची आम्हाला खात्री आहे.
आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत राऊत साहेब, त्याच्यानंतर प्रचाराची कसा काही नियोजन असणार आहे?
आमची जवळजवळ एक फेरी पूर्ण होऊन गेलेली आहे. मी असेल, आमचे जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर माझ्या बरोबरच आहेत, आम्ही सर्वच जण, सतीशजी सावंत, आम्ही सर्वांनी एकत्रितपणे संपूर्ण जिल्ह्याचा दौरा झालेला आहे. आमचा खळा बैठका झालेल्या आहेत. प्रचंड चांगला लोकांमधून आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि आतापर्यंतचा इतिहास आहे की जरी देशाचे नेतृत्व म्हणून नरेंद्र मोदी पंतप्रधान असले तरी ज्या ज्या वेळेला नरेंद्र मोदी या जिल्ह्यात आले, मग ते लोकसभेला आले असतील, कोकणामध्ये जिथे जिथे त्यांनी सभा घेतल्या, म्हणजे लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, अगदी सिटिंग आमदार प्रमोद जठार असतील, त्यावेळेला सुद्धा नरेंद्र मोदींच्या सभा जिथे झाल्या तिथे त्यांना हार पत्करावी लागलेली आहे. त्याच्यात त्यांनी इथे आणावं आणि पुन्हा हार आपल्या पदरात पाडून घ्यावी आणि आम्ही हॅट्रिक विजयाची साधणार आणि राणे 3 वेळा पडायची हॅट्रिक साधतील.
हे होते अतुल राव राणे की यांनी सांगितलं की राणे हे विजय, आम्ही हे विजयाची हॅट्रिक पूर्ण करणार, राणे पराभवाची हॅट्रिक पूर्ण करणार. आता आपले संपादक आहेत त्या आणि ते जे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे त्यांच्याशी बातचीत करणार.
नक्की श्रीधर, आपण बघतोय हे सगळेजण सिंधुदुर्गातून आलेले आहेत, नाश्त्यासाठी थांबलेले आहेत. सध्या उष्णतेचं वातावरण आहे, दिवस चढतोय, आजही हिटवेव्हचा इशारा दिलेला आहे, परंतु एक वेगळं वातावरण, निवडणुकीचं वातावरण देखील त्याचप्रमाणे सायमल्टेनियसली इथे तापताना दिसतंय. सुंदर असा नाश्ता आहे, नाश्त्याची चव घेता घेता जशी चाय पे चर्चा तशी नाश्त्या पे चर्चा अशीच आपण जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
घे ना,
आपल्याबरोबर आहेत संदेशभाई पारकर.
थोडं पुढे घे ना.
संदेशभाई, उमेदवारी अर्ज भरण्याच्या दृष्टिकोनातून आज विनायक राऊत साहेब आज उमेदवारी अर्ज भरणार. सगळे तुमची फौज सगळ्या कार्यकर्त्यांची इथे थांबलेली आहे. एकूणच आपण चहाबरोबर किंवा नाश्त्याबरोबर अशा हलक्या फुलक्या गप्पा मारत असतो. काय सांगाल एकूणच उमेदवारी अर्जाच्या बाबतीत? कारण आम्ही आतापर्यंत येताना जो काही आढावा घेतला तसं निवडणुकीचं वातावरण असं कुठेच आम्हाला दिसलं नाही, परंतु आता या हॉटेलमध्ये मात्र वातावरण बाहेरचं तापलेलं आणि इथे या गरम गरम नाश्त्याबरोबर असं वातावरण तापलेलं, काय सांगाल?
ही निवडणूक खरं तर एकतर्फी आहे. निवडणुकीचा अर्धा प्रचार संपत आला तरी सुद्धा विरोधकांचा अद्याप उमेदवार या ठिकाणी घोषित झालेला नाही. आणि आज एका उत्साहाच्या वातावरणामध्ये संपूर्ण या रत्नागिरी सिंधुदुर्गातनं मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत खासदार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज आम्ही रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करणार आहोत. खरं तर आज ज्या पद्धतीनं या संपूर्ण मतदारसंघामध्ये जो प्रचार सुरू आहे खासदार विनायक राऊत साहेबांचा, अनेक बैठका कार्यकर्त्यांच्या खळा बैठका असतील, अशा प्रकारे जवळजवळ दुसरी फेरी आम्ही या मतदारसंघामध्ये पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष हे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, आप सारखा केजरीवाल साहेबांचा पक्ष असेल, त्याचबरोबर निर्भय बनो सारखी जी एक चळवळ आहे ती चळवळ सुद्धा त्यानिमित्तानं आपल्याला मदत करताना दिसते. आणि या मतदारसंघातला जो मुस्लिम समाज आहे हा मुस्लिम समाज सुद्धा या निमित्तानं एकटवलेला आहे. आणि या सगळ्याचं जे मताधिक्य आहे हे मताधिक्य खासदार विनायक राऊत यांना मिळणार आहे. आणि विजयाची हॅट्रिक म्हणजे तिसरा विजय हा त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत या ठिकाणी घेणार आहे. खरं तर पहिल्या निवडणुकीमध्ये 2014ला या जिल्ह्यातल्या याच मतदारसंघातल्या जनतेनं त्यांना आशीर्वाद दिलेला होता. आणि त्यावेळी तर राणे स्वतःला म्हणजे राण्यांमध्ये अहंकार झालेला होता. ते म्हणत होते की माझ्यासमोर जरी परमेश्वर उभा राहिला तरी माझा पराभव होऊ शकत नाही. अशा प्रकारचा सत्तेचा माज, एक अहंकार हा राणेंना त्यावेळी झालेला होता. आणि 2014च्या निवडणुकीमध्ये जनतेनं खासदार विनायक राऊत यांना 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून दिलेलं होतं. आणि दुसरा विजय हा 1.75 लाखाने झाला. आणि आता हा विजय तिसरा हा जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्यानं आम्ही हा विजय हा अशा पद्धतीचा आम्ही एक ध्येय किंवा टार्गेट आमच्या समोर ठेवलेला आहे. आणि तितकाच प्रचंड असा उत्स्फूर्त असा जनतेचा प्रतिसाद त्या निमित्तानं मिळतोय. आज सुद्धा मोठ्या संख्येनं रत्नागिरी सिंधुदुर्गातले प्रमुख कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे. आणि ही निवडणूक म्हणजे शिवसैनिक तर मेहनत घेतो, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मेहनत घेतात, साम दाम दंडभेद या सगळ्या परिस्थितीवर त्या ठिकाणी मात करून ही कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर आणि जनतेच्या आशीर्वादावर आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत.
नक्कीच निवडणूक जिंकण्याचा विश्वास संदेश काही पारकर यांनी व्यक्त केलेला आहे. माझ्याबरोबर आहे आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर. विवेक, मगाशी मी बघितलं गोळ्या घेत होता. थोडासा तब्येतीचा त्रास आहे, परंतु एकूणच या सगळ्या माहोलात, कारण तुमची आघाडी आहे आणि या आघाडीमध्ये आपने देखील साथ दिलेली आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये, काय वाटतं आज यावेळेस पहिल्यांदा या सगळ्या माणसांबरोबर आले, या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर?
नक्कीच पहिल्यांदाच मी या सर्वांसोबत आहे. बरेच वर्ष आपल्यासोबत पत्रकार म्हणून काम केलेलं आहे आणि जिल्ह्याचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आणि विशेषतः कोकणचे सगळे प्रश्न मला माहीत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर ही निवडणूक गेल्या 30 वर्षातल्या विकासाच्या भुलथापा विरुद्ध विकासाचा एक नवा पॅटर्न अशी असणार आहे. खरं तर तुम्ही पाहिलात की सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्ही गेली 3 दशकं जिल्ह्यातून पत्रकारिता करता आहात आणि जिल्ह्याचे विविध मुद्दे विविध व्यासपीठावर आपण मांडलेले आहेत. परंतु या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये जिल्ह्यात खरंच विकास झाला आहे का? तर विकास झाला तो ठेकेदारांना रोजगार देणारा विकास झाला, परंतु सर्वसामान्य तरुणांच्या हाताला रोजगार देणारा विकास झाला आहे का? तर अजिबात नाही. राणेसाहेब 90च्या दशकामध्ये या जिल्ह्यामध्ये आले, त्यानंतर खऱ्या अर्थाने राजकीय दहशतवाद या जिल्ह्यामध्ये चालू झाला. त्यानंतरची विकासाची एक परंपरा जी अपेक्षित होती ती अद्यापही थांबली नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटकांचे प्रश्न आहेत, पर्यटन उद्योजकांचे प्रश्न आहेत, काजू व्यावसायिकांचे प्रश्न आहेत, तसेच बागायतदारांचे आणि आंबा बागायतदारांचे प्रश्न आहेत. तसेच जे बेरोजगार तरुण मोठ्या प्रमाणावर आज बेरोजगार गोव्यामध्ये नोकरीला जातात, 30 ते 35 हजार तरुण गोव्यामध्ये नोकरीला जातात अशी परिस्थिती आहे. या 30 वर्षात एक साधा कारखाना, रोजगार देणारा कारखाना या ठिकाणी उभा राहू शकला नाही. राणेंनी वेगवेगळे प्रकल्प आणले. सीवर्ल्ड प्रकल्पाचा जर विचार केला तर सीवर्ल्ड प्रकल्पाला विरोध झाला, त्याचं भांडवल केलं जातं, परंतु विरोध का झाला हा एक विचार केला पाहिजे. सीवर्ल्ड प्रकल्पाची बाजूची जमीन, ज्या जमिनीच्या सातबारांवर राणेंच्या आदेशाने पेन्शनने शेरे घातले गेले, ती जमीन लाटण्याचा जो प्रयत्न झाला, त्यामुळे सीवर्ल्ड सारख्या चांगल्या प्रकल्पाला विरोध झाला. खासदार साहेबांनी जर तो विरोध केला नसता तर आज अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी धनदांडग्यांच्या घशात गेल्या असतात. या ठिकाणी नाना रिफायनरी सारखा अत्यंत पर्यावरणाला घातक असलेला प्रकल्प या ठिकाणी आणला गेला. आजही त्याचं भांडवल केलं जातं की हजारो तरुणांना रोजगार मिळाला असता, परंतु इथल्या पर्यावरणाचा ऱ्हास करून तुम्हाला रोजगार का द्यायचा आहे? राणेंकडे आज गेले 2.5 वर्ष देशातलं 70,000 कोटी रुपयाचं बजेट असलेलं अत्यंत महत्वाचं खातं आहे. त्या MSME खात्याच्या माध्यमातून अनेक स्मॉल स्केल इंडस्ट्री आपल्या जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये येऊ शकतात. अद्यापही त्यांनी आणलेल्या नाहीत किंवा एकही रोजगार त्याच्यातून निर्माण झाला नाही. रोजगार निर्माण झाला तो राणेंसाठी झाला. जे कुडाळमध्ये कॉयरचं ऑफिस होतं ते कणकवलीच्या प्रहारच्या बिल्डिंगमध्ये आणलं गेलं. महिन्याला लाखो रुपये भाडं राणे कुटुंबाला चालू झालं, परंतु जिल्ह्यातल्या बेरोजगारासाठी काय द्यायचं याचा विचार अद्यापही त्यांच्या मनामध्ये नाही किंवा त्यांच्या मुलांच्याही मनामध्ये नाही. सकाळी त्यांचे चिरंजीव जे आमदार आहेत देवगड कणकवली मतदारसंघाचे, सकाळी उठतात, पत्रकार शिव्या घेतात, विरोधकांना शिव्या घालण्याचं काम करतात. मात्र एवढ्या वर्षामध्ये त्यांनी विकासासाठी, विकासाच्या ध्येय धोरणाबाबत विचार मांडणारी एकही पत्रकार परिषद घेतली नाही. इव्हन गेले 2.5 वर्ष आपल्या वडिलांकडे जे अत्यंत महत्वाचं खातं आहे त्या खात्याचा उपयोग आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी कसा करता येईल याचा साधा विचार देखील ते मांडू शकले नाहीत. त्यामुळे ही निवडणूक आहे ती गेल्या 30 वर्षातल्या विकासाच्या भूलथापा, विकासाची खोटी स्वप्न जी सिंधुदुर्गवासियांना आणि कोकणवासियांना दाखवली गेली त्याच्या विरोधात विकासाचा नवा पॅटर्न घेऊन लढली जाणारी निवडणूक आहे. जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेची अवस्था काय कोरोना काळामध्ये तुम्ही स्वतः पाहिलेली आहे. जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा आज अशा अवस्थेमध्ये नेऊन ठेवली आहे, स्वतःचं खाजगी हॉस्पिटल चाललं पाहिजे यासाठी जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा डळमळीत करून टाकलेली आहे. जिल्ह्याच्या रोजगाराचा प्रश्न तर आहेच, त्याशिवाय इथे अनेक प्रश्न आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असतील किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असतील. त्यामुळे त्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने वाचा फोडणारी ही निवडणूक असेल. आजपर्यंत विरोधकांमधला कोण उमेदवार असेल याचं तिकीट देखील जाहीर न होणं हा विनायक राऊतांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला असं स्पष्टपणे दिसतं. फक्त तो विजय भव्य दिव्य होण्यासाठी सगळे कार्यकर्ते, इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष मैदानात उतरलेले आहेत. येत्या मतमोजणीच्या दिवशी तुम्हाला खऱ्या अर्थाने हे चित्र स्पष्ट झालेलं पाहायला मिळेल.
नक्कीच एकूणच नारायण राणे हेच उमेदवार असतील या अनुषंगाने जर बघितलं तर आता जे आपचे जिल्हाध्यक्ष आहेत विवेक ताम्हणकर, त्यांनी जे काही सांगितलं ते निश्चितच त्यांचं जे मत आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याबरोबर आहेत एक बरेच जुने कार्यकर्ते बाबा अंगणे, की जे गेली कित्येक वर्ष जरी सिंधुदुर्गाच्या राजकारणात असले तरी बाहेर राहून राहून सपोर्ट करणं आणि अत्यंत निष्ठेने काम करणं अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे. बाबा, खूप दिवसांनी पुन्हा एकदा तुमची भेट होते राजकारणाच्या दृष्टीने बोलण्यासाठी. काय कुठल्या दृष्टीने बघता पुन्हा एकदा तुम्ही सक्रिय झालेले दिसतायत आणि अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता म्हणून तुम्ही गणले जाता शिवसेनेचे, कसं बघताय ह्या निवडणुकीकडे आणि आजच्या अर्ज भरण्याकडे?
विरोधक संपवणे हा जो भाजपचा एककलमी कार्यक्रम आहे आणि संविधान टिकवण्यासाठी ही निवडणूक आम्ही अगदी जोमाने लढवणार, कारण संविधान टिकलं तर आपण टिकणार. कारण विरोधक संपवून संविधान संपवण्याच्या मार्गावर भाजपची विचारसरणी आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीत आम्ही अगदी जीव ओतून आमचा जो काय महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल, आता आमचे विनायक राऊतच आहेत, त्यामुळे त्यांना विजय करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच आता आपण बघितलं विनायक राऊत आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांच्या ह्या तिसऱ्या टप्प्यासाठी, तिसऱ्या टर्मसाठी खासदारकीच्या अर्ज भरणार आहेत. निश्चितच हे शिवसेनेचे कार्यकर्ते सिंधुदुर्गातून रत्नागिरीच्या दिशेने रवाना होत आहेत. मध्येच थोडासा नाश्ता करण्यासाठी थांबलेले आहेत, परंतु हे करत असताना देखील त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी जे सांगितलेली मतं आहेत ती त्यांनी इथे मांडलेली आहेत. बघूया पुढे आपण जसं रत्नागिरीच्या दिशेने जाऊ, वाटेतही आपण सामान्य कार्यकर्त्यांना, सामान्य माणसांना विचारणार आहोत त्यांची मतं काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे. नक्कीच विकास कामावरती कुठल्या मुद्द्यांवरती त्यांना विकास हवा आहे आणि कुठल्या मुद्द्यांवरती त्यांना चर्चा घडवायची. लवकरच आपण रत्नागिरीच्या दिशेने रवाना होणार आहोत. माझ्याबरोबर माझा सहकारी श्रीधर आहेच. श्रीधर आणि आम्ही देखील आता थोडासा नाश्ता करून घेतो आणि पुढच्या आमच्या प्रवासासाठी आम्ही मार्गस्थ होणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.